तळोदा येथे लाभार्थ्यांना संसार उपयोगी भांड्यांच्या संच व साहित्यांच्या पेट्या वाटप. तळोदा येथे इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या योजनेअंतर्गत तळोदा शहरातील नोंदणीकृत कामगारांना संसार उपयोगी भांडे व कामगार साहित्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी कामगारांना लागणारे साहित्यांच्या सेट किट एकशे सहा व संसार उपयोगी साहित्य भांडे संच एकशे एकोणतीस लाभार्थ्यांना आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे आयोजन भारतीय जनता पार्टी तळोदा यांच्यातर्फे करण्यात आले होते. यावेळी शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी, तळोदा नगर परिषदचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष अजय परदेशी, शहराध्यक्ष गौरव वाणी, जिल्हा उपाध्यक्ष शिरीष माळी, जगदीश परदेशी, विलास डांबरे, सुभाष चौधरी, प्रकाश कलाल, दारासिंग वसावे, सचिन उदासी, योगेश पाडवी, दीपक परदेशी, मयूर वाणी, किरण सूर्यवंशी, प्रफुल माळी, स्वामी माळी, नीला मेहता, आभा वाणी, अनिता कलाल, पूनम धाकडे यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते व कामगार साहित्याची लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.